मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिक प्रमाणात यशस्वी झाल्यामुळे बोरामणी गावामध्ये Solapur च्या एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना महिला लोकसभा संपर्क प्रमुख अनिता योगेश माळगे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री वचनपूर्ती कार्यक्रम घेण्यात आला. तसेच रक्षाबंधनानिमित्त उपस्थित महिलांनी पाहुण्यांना राख्या बांधून राखी पौर्णिमा साजरी केली. यावेळी शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, yes news मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, शिवसेनेचे Solapur शहर सचिव शिवानंद कट्टीमनी, शिवसेना कामगार संघटना जिल्हाध्यक्ष सायबन्ना तेगेळी, प्रकाश बिराजदार, चव्हाणताई यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोरामणी गावातील महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला व माननीय मुख्यमंत्री साहेबांना लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे अनेक महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे आभार मानले. अनिता माळगे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी अनिता योगेश माळगे, Solapur लोकसभा संपर्क प्रमुख. आणि याच्या आधी मला सांगावंसं वाटतं की देशातील पहिली महिला कंपनी म्हणून ज्या कंपनीची ओळख आहे, यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी, या कंपनीची अध्यक्षा म्हणून आणि सगळ्या महिलांची एक हक्काची बहीण म्हणून मी बोलते. तर आज आपण बोरामणीमध्ये माननीय जे महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आमचे लाडके बंधू एकनाथभाई शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आमचे लाडके बंधू माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, याचबरोबर माननीय आमचे लाडके बंधू माननीय अजितदादा पवार सर, या तिघांच्या भावांच्या माध्यमातून आणि यांच्या सगळ्यांच्या वरती जे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांचं सगळ्यांचं ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचंही मनापासून मी स्वागत करते की अगदी तळागाळातील महिलांची दखल थेट देश पातळीपर्यंत घेणं आणि राज्य पातळीपर्यंत घेणं हे खरोखरच आमच्या सर्व महिलांसाठी एक अभिमानाची बाब आहे. कारण ज्या महिलांची दखल अगदी गल्लीमध्ये घेतली जात नाही त्यांची दखल थेट दिल्लीमध्ये घेतलं जातोय, हे खरोखरच एक कौतुकास्पद आहे. आणि ज्या महिलांचं, कारण कितीतरी शेकडो महिलांना त्यांच्या हक्काचे भाऊ नाहीत, तर आज त्या बहिणींना एक हक्काचे भाऊ म्हणून या त्रिमूर्ती सरकारने एक भाऊबीजेची ओवाळणी म्हणून जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली असून ह्याचा लाभ अगदी तळागाळातील महिलांपर्यंत पोचलं. आणि या सर्व महिला एक या महिलांच्या देखील प्रत्येक महिलांच्या तोंडावरती एक हसू उमटलेलं आहे आणि एक आनंद उमटलेला आहे. कारण हक्काचे ज्यांना भाऊ नाहीत तर अशा भावांना एक बहीण म्हणून आम्ही हक्काने राखी बांधू शकतो. अशा पद्धतीनं एक आनंद असा एक चांगल्या पद्धतीनं जे नारळी पौर्णिमा आहे त्यालाच आपण रक्षाबंधन म्हणतो. तर उद्या जे रक्षाबंधन कार्यक्रम आहे त्याचंच औचित्य साधून जे परवा दिवशी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर यांनी सर्व Maharashtra तील मुख्यमंत्री आणि सॉरी खासदार, आमदार, संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख या सगळ्यांची VC घेतले आणि या VCमध्ये जे काही या सरकारने 8 ते 10 प्रकारच्या योजना लॉन्च केले, या सर्व योजनांचा लाभ अगदी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. याकरिता तुम्ही एक प्रतिनिधी म्हणून ह्याचा प्रचार आणि प्रसिद्धी करा आणि 8 दिवस पूर्णपणे दिवाळी साजरी करा आणि संपूर्ण Maharashtra हे दिवाळीमय दिसलं पाहिजे अशा पद्धतीने आदेश त्यांनी दिले आणि या आदेशाचंच आम्ही पालन करून आज बोरामणी येथे दिनांक आज 18 रोजी महादेव मंदिर बोरामणी येथे तर आपल्या गावापासून आम्ही सुरुवात केलं. तर ज्या भगिनी आहेत ह्या भगिनींच्या माध्यमातून आज रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन आम्ही इथं केलेलं आहे. तर इथं जवळपास शेकडो महिलांनी आज हक्काच्या भावांना राखी बांधले. तर याच्यामध्ये मी yes news Marathi चॅनलचे आमचे सुरवसे सर असतील, त्याचबरोबर आपल्या Solapur लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे सर असतील आणि त्याचबरोबर तेग्गेळी सर आहेत, शिवानंद कट्टीमणी सर आहेत, योगेश माळगे आहेत आणि याचबरोबर इरेशा होडगे आहेत. या सगळ्या भावांना या सर्व भगिनींनी राखी बांधून हक्काचा भाऊ आपल्या पाठीशी असंच उभं राहायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांचे एक शिवसैनिक म्हणून आणि त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि या सगळ्या महिलांच्या ज्या डोळ्यामध्ये अश्रू होते त्या अश्रू पुसण्याचं काम आपण कंपनीच्या माध्यमातून म्हणा आणि ॲज अ लोकसभा संपर्क प्रमुख म्हणून या नात्याने आम्ही केलेलं आहे. आणि असंच आपण प्रत्येक गाव पातळीवरती कार्यक्रमाचं नियोजन देखील केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत आपण आपल्या Solapur दक्षिण बोरामणी गणामध्ये जवळपास 3500 महिलांचे फॉर्म आपण भरलेला आहे. यापैकी 80% महिलांच्या खात्यावरती देखील रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळं ज्या महिलांना फक्त चूल आणि मूल आणि अक्षरशः एक टाइमचं जेवायचं देखील त्यांना मुश्किल होतं, तर अशा महिलांचे अश्रू पुसण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. आणि नक्कीच आमच्या सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, लाडक्या बहिणींचं प्रेम आणि लाडक्या बहिणींचा पाठिंबा सदैव या महायुती सरकारच्या पाठीमागे असणार आहे. आणि विशेषकरिता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जसं बोले तैसा चाले आणि आपलं शब्द शब्दाला पक्के अशा पद्धतीने आपण एकदा जर जेव्हा शब्द देतो बहिणींना ते शब्द खरं करून दाखवलं. खरं तरी साहेबांनी 19 तारीख दिले होते, पण 19च्या ऐवजी 14, 15, 16 या 3 दिवसामध्येच त्या प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आणि ह्याच्या माध्यमातून बहिणींच्या जे चेहऱ्यावरती जे हास्य आहे ते हास्य खुलायला सुरुवात झाली. नक्कीच या सर्व महिलांचा पाठिंबा नक्कीच या सरकारच्या पाठीमागे आहे. आणि विशेष करता मी शिवाजी सुरवसे सरांचं मी विशेष करता कौतुक करते, का तर अगदी मोदी साहेबांना बोलल्यापासून ते G20 पासून ते आत्तापर्यंत या सगळ्यांची दखल आपण घेतलात सर, आणि आमची जे गल्लीतील ओळख आहे ते थेट दिल्लीपर्यंत आपण पोहोचवलात, याबद्दल आम्ही खरोखरच आपलं मनापासून आभार मानतो.